नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे आणि आज आहे 10 मार्च आणि काल आम्ही मोटर बसवलेली होती आणि खूप टाईम झाला, त्यामुळे पूजा करायचं राहून गेलं आणि आता पूजा करायलाच चाललो आहोत आम्ही. मुलं शाळेला गेले आहेत आणि मी पूजेची व नैवेद्याची वगैरे सर्व तयारी केलेली आहे. चला आमच्यासोबत तुम्हीसुद्धा पूजा करून घेऊया. चला आता शेताकडे जाऊन तुम्हाला भेटते. आता इकडं पूजेची तयारी झालेली आहे. इकडं सगळे नैवेद्य तयार केलेले आहेत. हा नैवेद्य नदीसाठी आहे. चला अगोदर पूजा करून घेऊया.
घेतली.
बरंच पाणी मारलंय ना, प्रेशर बरंच आहे ना आज. खड्डाच पडताय म्हणा जाग्यात, खड्डाच पडताय असं पडलं तर. आणि इकडं बसवलेली आहे मोटर. नदीला पाणी बघू शकता किती आहे. हळूहळू. आणि इकडं पूर्ण उतार आहे. हे बघ, जरासं जरी पाय सरकला तर डायरेक्ट नदीत. इकडं पूर्ण असे मोठी मोठी पिंडाची झाडं आहेत.
तो निवेद तसंच झाडाजवळ हळू सोडा ते. या झाडाजवळ असं तळास असं करून सोडा.
चालेल.
हां.
टावेल अडकला.
अडकलं.
इंडाचं हे आहे ना.
नंतर काटा काय ते आता काय ते.
कुठे?
आणि आता पूजा वगैरे झालेली आहे आमची. आणि मिस्टर सकाळपासून पाणी लावायला आले होते. सकाळची 4 ते 11 नाही हं, 4 ते 11ची लाईट होती.
हम्म.
आता 11 वाजता लाईटसुद्धा गेलेली आहे, पाणीसुद्धा बंद झालं आहे आणि आत्ता नाश्ता करतायत. इकडं पाईप वगैरे हाणून ठेवलेले आहेत. ते पेटीकडनं ते इकडंपर्यंत आम्हाला पाईपलाईन करायची आहे. इकडं पाण्यासाठी कोख आहे. हो. इकडंपर्यंत आता पाईपलाईन करायची आहे आम्हाला. आणि इकडं नाश्ता करतायत. आणि आत्ता आलेलो आहोत आम्ही शेतामध्येच आहे चावगाव गावातील हातकांडेश्वर मंदिर. खूप जागृत असं देवस्थान आहे. इकडं मागे हत्ती वगैरे येऊन नारळाचं झाड होतं, पूर्ण पाडवलेलं आहे. इकडं नैवेद्य वगैरे केलेलं आहे आम्ही. इकडं गाभाऱ्यामध्ये महिलांना प्रवेश न करायला देत नाहीत. आजूबाजूला पूर्ण ऊस शेती केली जाते. आता ऊनसुद्धा खूप वाढलं आहे. आणि इकडं शेतामध्ये ऊसाची खंती वगैरे चालू आहे. तर आत्ता वाजलेले आहेत 12 आणि आम्ही शेताकडून पूजा वगैरे करून थोडंसं थांबलो तिथं आणि आता आलो घरी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा, कमेंटसुद्धा करा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.